आता आम्ही चाललोय भाजी मार्केटमध्ये.
हा,
पहिले हा गजरे घेणार, मग भाजी मार्केटमध्ये जाणार.
चिकू चिकू आता कुठे भेटणार? ठीक आहे, बघ.
आणि पावसामध्ये रस्ता किती खराब. आता आम्ही गजरा घेतोय. शंभरचे गजरे घेतले.
हो, आम्ही गजरे घेत आहे ठाणा मार्केटमध्ये.
मग आलो भाजी मार्केटमध्ये भाजी घ्यायला.
मुंबई.
भाज्या पण किती महाग, बापरे.
आता आम्ही गाडी पार्क करत आहे.
हा लिंबूवाला विचार करतोय.
लय मोठे.
किती महाग भाज्या, तुम्हाला तर माहितीच असणार भाज्या किती महाग आहे. आणि तेच तेच भाज्या खायला मला तर कंटाळा येतो, तुम्हाला? आता इथं काकडी घेतोय. लाल लाल टमाटे, टमाटे घ्या टमाटे.
पाहिजे.
इथून आम्ही घेवडा घेतला. शेवगाच्या शेंगा कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी आलो मग चिरीन बिरीन काय करेल.
आळूचे पानं पण काल घेतले आम्ही. आता टमॅटो घ्यायचा. आता टमॅटोवाल्याला झोप आली, त्याला किती झोप आली बघा. आता भाजी घेऊन चाललो, आता चाललो बाहेर.
गावात ना
भाज्या घेतल्या,
दोन बिन उकडतो.
आता बाहेर निघालो. इथं शेंगा घेतल्या, उकडायला शेंगा घेतल्या. मुलाला आवडतात ना शेंगा उकडलेल्या. आता निघालो बाहेर. मार्केटमध्ये होतो तोपर्यंत पाऊस नाही आला. तलावपालीच्या इथं गेलो की पाऊस आला. इथं गजरे घेतोय दुसरे, आणि इथून चप्पल घेतली मी. चप्पलाचा व्हिडिओ नंतर टाकते. इथं पण शंभर रुपयाचेच घेतले, शंभर रुपयाचे दहा. आता तलावपालीच्या इथं आलो आम्ही. मार्केटमध्ये कधी पण या, गर्दीच.
इथं आलं तसं पाऊस लागला. मग आम्ही थांबलो जरा इथं. रात्रीचं मस्त शूट होतं तलावचं, बघा किती छान वाटतं पावसाच्या ह्याच्यात. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी चपला कसे घेतले ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.